नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया दिवसाची, म्हणजे संध्याकाळ झालेली आहे, दिवसाची नाही, संध्याकाळपासून मी तुम्हाला व्लॉग दाखवणार आहे. आमचा यश अभ्यास करतोय, म्हणजेच त्याची एक्झाम चालू आहे, त्याची परीक्षा चालू आहे त्याची, आता ॲन्युअल एक्झाम आहे. तर मी परीक्षेच्या काळात मुलांना क कसं जेवण द्यावं खाण्यासाठी, आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर छान त्याची फरमाईश आहे की छान काहीतरी आता बनवून दे. चार एक वाजलेले आहेत, तर तो स्टडी करत असतो बेडरूममध्ये, त्याच्या त्याच्या मर्ज म्हणजे मनाने करतो. अगदी आता मुलं मोठे झाली, नाईन स्टँडर्डमध्ये आहे तो, तर पाचवी सहावीपासून मुलं त्यांच्या त्यांच्या मनाने अभ्यास वगैरे करत असतात, सांगायची काही जरूर पडत नाही. माझी दोघी मुलं अगदी छान हुशार आहेत, त्यांच्या मनाने अभ्यास वगैरे करतात, ते व्यवस्थित करतात. तर आपण फक्त त्यांची म्हणजे जेवणाला त्यांना खाण्यासाठी काय काय द्यावं, इतर मध्ये मधल्या टायमातही त्यांना मी काय काय देत असते, पण आता गरमीचा सीझन आहे तर म्हणून मी त्याला आज मस्त असं फालुदा बनवून देणार आहे. तर चला तुमच्यासोबतही शेअर करणार आहे मी. तर अशा पद्धतीने तो स्टडी करत असतो आणि डोअर बंद करून घेतो आणि त्याचं त्याचं एकटा स्टडी करत असतो, पूर्ण टाईम स्टडी करतो तो.
तर हे बघा, इथे फालुदा बनवणार आहे मी. घरच्या घरी आपण फालुदा कसा बनवू शकतो हे बघा. वर्मसिली आहे ही. त्याच्यानंतर इथे कस्टर्ड पावडर आहे. इथे काजू बदाम ड्रायफ्रूट कट करून घेतलेले आहेत. आणि सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे सब्जा. जो सब्जा असतो तो खूप चांगला असतो आणि गरमीत खावं त्याला, पाण्यामध्ये किंवा मग लिंबू सरबतमध्ये टाकून तुम्ही घेऊ शकता. तर हा मी इथे भिजत घालते. अशा पद्धतीने बिया असतात त्याच्या. लगेच भिजतो हा पाण्यामध्ये, याला टाईम नाही लागत, तरी आपण दुसरं सगळं काम करतो तोपर्यंत याला भिजू देऊया.
तर सगळ्यात आधी इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. एक लिटर दूध आहे. तर आपल्याला हे छान असं उकळून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. गरम झालं की मग आपण पुढची प्रोसेस करूया. दुधाला छान उकळी आलेली आहे आणि हे कस्टर्ड पावडर आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे तीन चमचे घेतलेलं आहे, याच्यात पाणी टाकायचं आहे. आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं, चमच्याने छान असं मिक्स करायचं याला, पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकही लम्स याचे ठेवायचे नाही, चांगल्या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं याला.
याला थोडा वेळ आपण साईडला ठेवूया. आता दूध उकळायला लागलं आहे आणि ही वर्मसिली घेतलेली आपण, जे आपण उपमा वगैरे गोड आपण वर्मसिली बनवतो ती घ्यायची आहे आणि ही डायरेक्ट आपण दुधात टाकणार आहोत. हे बघा, तुम्हाला हवी जास्त पण टाकू नका कारण ते शिजणार आहे अजून. आणि छान अशी मिक्स करायची. एक वाटी मी टाकून घेतलेली आहे, थोडी उरवली आहे. एक लिटर दुधामध्ये एक वाटी वर्मसिली टाकून घ्यायची. हे बघा, छान आता याला उकळू द्यायचं आहे चांगलं. तर दूध छान उकळतं आहे वर्मसिलीसोबत. आपण याच्यातच अगदी थोडीशी इथे साखर टाकून घेणार आहोत चवीनुसार. पाच ते सहा चमचे फक्त मी इथे साखर टाकून घेतलेली आहे. चांगलं मिक्स करायचं त्याला आणि साखर आणि वर्मसिली छान आता दुधामध्ये उकळवून घ्यायची आहे. दूध छान उकळत आहे आणि वर्मसिलीसुद्धा अगदी छान अशी झालेली आहे. एक ते दोन मिनिटातच वर्मसिली अगदी छान दुधामध्ये मिक्स होऊन जाते आणि मस्तपैकी छान शिजते ती. जास्त पण आपल्याला नाही शिजवायची आहे. तुम्ही हातात घेऊन दाबू शक दाबून असं चेक करू शकता. तर आता याच्यामध्ये जे आपण कस्टर्ड पावडर घेतली होती, जी मिक्स केली होती पाण्यामध्ये, ती टाकून घ्यायची. छान असं मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स झालं आहे. याच्यात आता आपण ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा, सगळं अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. तर इथे हे रोज सिरप घेतलेलं आहे मी, तर हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही कोणत्याही फ्लेवरचं याच्यात घेऊ शकता. हे बघा, अगदी छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी कोणत्याही फ्लेवरचं तुम्ही घेऊ शकता इथे, तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल तो. पण माझ्याकडे रोज सिरप आहे तर मी तो टाकून घेतलेला आहे आणि छान असं अगदी सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण ड्रायफ्रूट टाकले म्हणून अगदी एक मिनटं आपण राहू देऊ आणि मग गॅस बंद करायचा. जास्त घट्ट पण नाही करायचं याला.
आता अगदी छानपैकी असं झालेलं आहे. गॅस बंद करते मी आता. गॅस बंद केलेला आहे आणि छान याला रूम टेम्परेचरवर थंड होऊ देऊया आपण. तर हे बघा, अगदी छान असा आपला फालुदा रेडी झालेला आहे आणि थंडसुद्धा झालेला आहे. तुम्ही याला अजून फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा यूज करू शकता. तर आता आपला सब्जासुद्धा रेडी आहे. हे बघा, अगदी छान पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि छान फुलून आलेला आहे. अगदी उपयुक्त आहे आपल्या शरीरासाठी. तुम्ही पाण्यात टाकून आता उन्हाळ्यामध्ये रोज याला प्यायचं, उष्णता लागत नाही. आता हा आपण आता याच्यामध्ये टाकूया. पाच ते सहा चमचे आपण याच्यात टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. तर याच्यात आधी बर्फ टाकायचा, म्हणजे छान असं चिल्ड होतं ते. सब्जा टाकून घ्यायचा एक एक चमचा. आपण त्याच्यात टाकलेलाच आहे, पण तरीसुद्धा ग्लासात अगदी छान असं डेकोरेशनसाठी. याच्यात छानपैकी थोडं थोडं रोज सिरप टाकून घेऊया खाली आपण. त्याच्यात बनवलेला आपण फालुदा टाकायचा आहे. बघा, आता वरून थोडंसं अगदी रोज सिरप, वरून थोडंसं आपण इथे आईस्क्रीम टाकून घेऊया. तुम्ही कोणत्याही फ्लेवरचं आईस्क्रीम इथे घेऊ शकता. घेतलेला आहे, व्हॅनिला फ्लेवरचं घेतलं आहे. वरून छान असे ड्रायफ्रूट टाकून द्यायचे. अगदी छान आपण घरच्या घरी ह्या उन्हाळ्यामध्ये छान असा फालुदा आपण बनवू शकतो. अगदी सोपा आहे बनवण्यासाठी. घरातलं साहित्य त्याला लागतं, आपल्या घरातच असतं, तर त्याच्याने तुम्ही अगदी छान बनवू शकता. तुम्ही वरून आईस्क्रीम नाही घेतली तरीही चालतं, आईस्क्रीम नाही घेतली तरीही चालतं. फक्त अशाच पद्धतीने डायरेक्ट फालुदा खायचा आहे तुम्हाला. खूप टेस्टी आणि मस्त लागतो. एनी कोणत्याही फ्लेवरचा तुम्ही त्याला बनवू शकता. कोणत्याही फ्लेवरचं सिरप तुमच्याकडे असेल तर ते यूज करू शकता तुम्ही. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलं आहे. तर चला बघूया पुढे काय कसं. आता मी यशला आणि पलकला देते हे. यश आणि पलक काय म्हणता याचा रिव्ह्यू आपण त्यांच्याजवळ घेऊ. आता यशला आणि पलकला दिलेला आहे. हे बघा कसली आहे, यश,
व्हेरी टेस्टी, एकदम मस्त झाला.
छान झालं, आवडलं.
खूप छान.
खूप.
आता पलकला विचारूया आपण
रोज फ्लेवर.
कसं आहे.
मस्त रोज फ्लेवर लागतो.
हां, टेस्ट केली ना?
हो.
छान आहे ना? थंड झालंय का?
हो, आईस टाकलं होतं.
हम्म. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं खालीवर, म्हणजे कसं खाली आईस होता ना. चला तर मग यांना फालुदा आवडलेला आहे. तर आता संध्याकाळची पूजा वगैरे करून घेत आहे मी. संध्याकाळी आपल्याला देवाजवळ दिवा वगैरे लावायचा असतो आणि माझी काही सेवा असेल ती मी करून घेत असते इथे. म्हणजे संध्याकाळचं जे वाचायचं आहे स्वामी सेवेमधलं पु आहे, तर श्रीसुक्तम आहे, कालभैरव अष्टक आहे, अशा सगळ्या दोन तीन सेवा मी इथे करून घेते डेली. संध्याकाळी दिवा वगैरे आधी लावला की नंतर मग सगळ्या सेवा करत असते मी इथे. बाहेर दिवा लावला, देवाजवळ लावलेला आहे, आरती वगैरे करून घेतलेली आहे मीने. त्याच्यानंतर मग आता तुळशीमध्ये दिवा लावून देत आहे आणि तुळशीला रोज दिवा लावला गेला पाहिजे, फक्त रविवार सोडून आपण दिवा लावू शकतो तुळशीला. तर हे बघा, तुळशीची पानं पूर्ण गळून गेली आहेत. खाली साईडला छोटे छान दुसरे रोपं पण आलेले आहेत तुळशीचे, पण आता होईल तिचा बहर. आता सगळ्याच झाडांची पानं वगैरे पडली होती.
इथे रवा टाकून घेतला आहे, अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला चण्याचं पीठ घ्यायचं आहे. तीन बाऊल, हे इतकं छोटं बाऊल घेतले, चण्याचं पीठ घ्यायचं. याच्यामध्ये टोमॅटो बारीक कट केलेला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. ओनियन टाकून घ्यायचा, एक मोठा बारीक कट करून घेतला आहे. आपण इथे टोमॅटो ऑमलेट बनवणार आहोत म्हणून टोमॅटो जास्त घ्यायचे. याच्यामध्ये एक पालकची जुडी होती, बारीक कट करून घेतली आहे आणि कोथिंबीर इतकं टाकून घ्यायचं. रुटीन मसाले टाकून घ्यायचे, हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा, दोन चमचे धणा पावडर टाकून घ्यायची, एक चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
जिरा पावडर टाकून घ्यायचं एक चमचा. अगदी सगळं असं मिक्स करून घ्यायचं, पाणी टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि थोडंसं आपल्याला घट्ट असं ठेवायचं, एकदम पातळ पण नाही करायचं. छान असं मिक्स करून घेऊया. आता ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे त्याची. हे बघा, तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि जे बेटर आपण बनवलं ते टाकून घ्यायचं. हे बघा, असं पसरवून घ्यायचं. छोटे मोठे कोणत्याही साईजचे तुम्ही ते करू शकता. असं पसरवून घ्यायचं थोडं थोडं. छान मीडियम फ्लेमवर आता खालच्या साईडने छान असं थोडंसं कलर येतो, घट्ट होतं तोपर्यंत आपण याला राहू द्यायचं. थोडंसं याला कवर करून देऊया, म्हणजे वरून पण शिजेल ते वाफेमध्ये. तर हे बघा, छान असं झालेलं आहे. आवाज कमी कर ग. आता याला पलटून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी छान आणि असं क्रिस्पी मस्त झालेलं आहे. हे बघा, दोघीकडून अगदी छान क्रिस्पी झालं. थोडंसं ऑइल टाकून घेतलेलं आहे. अजून याला या साईडने थोडंसं आपण होऊ देऊया. मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे. आता याला काढून घ्यायचं. हे बघा, तयार आहे आपलं.
मस्तपैकी टोमॅटो ऑमलेट मी इथे करून दिलेलं आहे यशला. असंच हलक्या पद्धतीचं जेवण मी एक्झाम असली का त्या काळामध्ये त्यांना देत असते. आणि उन्हाळ्याचं सुद्धा हलकं फुलकं जेवणच पाहिजे आपल्याला, कारण मुलांना झोप कमी येते, मग ते छानपैकी अभ्यास वगैरे करता. हेवी जेवण दिलं ना म्हणजे मग झोप वगैरे येते, मग अभ्यासात लक्ष नाही लागत. म्हणून मग असं हलकं टाईपचं जेवण वगैरे दिलं. दुपारीसुद्धा एक्झामला जातात तर मॉर्निंगमध्येच असते, तर आल्यावरच जेवण वगैरे करतो. तर थोडासा आराम करतो एक दीड तास, त्याच्यानंतर उठतो, मग परत स्टडी करतो. मग अशा पद्धतीने जेवण.
तर या पद्धतीने मुलांची एक परीक्षा वगैरे चालू असेल तर या पद्धतीने रुटीन ठेवायचं, म्हणजे अगदी छान त्यांचा अभ्यास अगदी मस्त होतो. आणि ते मुलं जर लहान असतील तर त्यांना समजावून सांगणं हे आपलं कर्तव्यच असतं. पण मुलं मोठी झाली की ते त्यांच्या त्यांच्या मनाने अभ्यास वगैरे करत असतात. तर अशा पद्धतीने रुटीन ठेवलं तर अगदी छान आणि त्यांच्यावरही जास्त प्रेशर वगैरे येत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही छान असं रुटीन ठेवा. जेवणामध्ये उन्हाळा आहे तर हे बदल केले म्हणजे त्यांना झोपही कमी येते आणि छानपैकी अभ्यास वगैरे करतात. जड जेवणापेक्षा हलकं द्या त्यांना खाण्यासाठी आणि तेलकट वगैरे पदार्थ उन्हापासून त्यांची तब्येत कशी चांगली राहील तर या पद्धतीने जेवणाचं रुटीन ठेवलं तर अगदी छान असतं. तर मी हे हे बदल करत असते. तुम्ही काय काय करता नक्की मला कमेंट करून सांगा.
तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, इव्हिनिंगचं रुटीन आणि परीक्षेच्या काळात मी मुलांच्या काय काय बदल करत असते हे तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.